नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण मळगंगा माता निघोज या मंदिराचा दुसरा भाग पाहत आहोत. पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला मळगंगा मातेचं दर्शन, मंदिर दाखवलं. आता या मंदिराच्या आजूबाजूला असलेला असलेलं हे पर्यटन क्षेत्र आणि वेगवेगळे कुंड मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. हे पहा, मंदिराच्या पाठीमागं आपण आलेलो आहोत. मंदिराच्या पाठीमागं असं एक कुंड आहे जिथून ही कुकडी नदी वाहते आणि इथे असलेले रांजणखळगे तुम्ही बघू शकता. खडकामध्ये किती मोठे मोठे असे रांजणखळगे तयार झालेले आहेत. हे बघण्यासाठी लांबून असे पर्यटन इथे येतात आणि आशिया खंडातील जगप्रसिद्ध असे रांजणखळगे हे निघोज इथले आहेत. आपण आपल्या भूगोलाच्या पुस्तकामध्ये सुद्धा पाहिले आहेत की सर्वात आशिया खंडातील जगप्रसिद्ध असं रांजणखळगे निघोज इथे आहेत म्हणून हे मंदिर आहे. आणि मंदिराच्याच डाव्या साईडला असं छान अशी बाग केलेली आहे. इथे आपण आपले वन डे ट्रिपसाठी आल्यावर जेवणासाठी वगैरे निवांत बसू शकतो. दुपारच्या उन्हामध्ये एक निवांत बसण्यासाठी ही जागा खरंच खूप छान आहे आणि प्रसन्न असं वाटतं तिथे. पावसाळा असल्यामुळे इथे जरा झाडांचा पाला वगैरे पडलेला होता, परंतु हिरवी हे अतिशय स्वच्छ असं असतं आणि त्याच्या शेजारीच अति खूप मोठा खडक असा पसरलेला आहे आणि तिथे वेगवेगळे कुंड पाहायला मिळतात. रामकुंड, सीताकुंड, शिवकुंड आणि हे कुंड म्हणजे खडकामध्येच असलेले खोल असे खळगे आहेत आणि खो तिथे खोली दिलेली आहे बघा इथे नऊ पॉईंट पाच फूट असे खोल असे खळगे तयार झालेले आहेत आणि याला लक्ष्मण कुंड असं नावं तिथे दिलेले आहेत. या कुंडामध्ये तिथे सूचनाही दिलेली आहे की कुंडामध्ये कोणीही उतरण्याचा प्रयत्न करू नये, खोली जास्त आहे, त्यामुळे आपणही सावधानतेनेच इथे राहावं लागतं. आणि मेन कुंड जे आहे मंदिरामागचं ते पाहण्यासाठी हा मोठा असा ब्रिज बांधलेला आहे. या ब्रिजवरून आपल्याला ह्या कुंडाचं अतिशय विलोभनीय असं दृश्य पाहता येतं. वरच्या साईडने वेगवेगळे रांजणखळगे वेगवेगळ्या आकाराचे तयार झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे पहा, तुम्ही बघू शकता साय इकडच्या मंदिराच्या डाव्या साईडला सगळा खडक आहे आणि या साईडला ही नदी वाहते, कुकडी नदी आहे. कुकडी नदीचं पाणी आहे. किती पांढरं शुभ्र असं पाणी दिसते वाहताना आपल्याला. आणि या नदीच्या प्रवाहामुळेच इथे हे रांजणखळगे तयार झालेले आहेत. बघू शकता किती मोठे मोठे रांजणखळगे तयार झालेले आहेत.
व ह्या रांजणखळग्याची खोली आत्तापर्यंत कोणीही सांगू शकलेलं नाही की हे किती खोल आहेत. इथे सतत पाणी असतं. पावसाळ्यामध्ये हे गच्च भरलेले असतं आणि उन्हाळ्यातसुद्धा इथलं पाणी आटत नाही. हे एक जागृत देवस्थान असल्यामुळं या ठिकाणचं पाणी कधीच जात नाही. कुंडामध्ये नेहमी पाणी असतं. आणि मंदिराच्याच उजव्या साईडला इकडे तुम्हाला पाहायला मिळतो तो हा झुलता पुल. पुणे जिल्ह्यामध्ये हा एकमेव असा झुलता पुल असेल की या कुकडी नदीच्या इथे निघोज इथं आहे. या झुलता पुलावरून आपण पलीकडे जाऊ शकतो. पलीकडे आहे तो पुणे जिल्हा आणि अलीकडे आहे तो अहमदनगर जिल्हा. पुणे जिल्हा आणि अहमदनगर जिल्ह्याच्या का सीमेवरती किंवा काठावरती हे दोन्ही मंदिरं आहेत. निघोज इथे अहमदनगर जिल्ह्यातलं मंदिर आहे आणि या मन या पुलाच्या पलीकडे जे आहे ते टाकळी हाजीच्या हद्दीतलं मळगंगेचं मंदिर आहे. या झुलता पुलावरून आपण हे दृश्य पाहू शकतो. जाताना थोडीशी भीती वाटत होती, पूल हालत होता, त्यामुळे मी पटकन या पुलावरून पुढे गेले. तुम्ही बघू शकता खाली हे पूर्ण पाणी वाहते. पावसाळा असल्यामुळे पाणी वाहत होतं आणि वरून जायला ते पूल हलतो झुलता असल्यामुळे. खूप मोठा असा हा पूल आहे. हे मंदिर आहे तर ते टाकळी हाजीच्या हद्दीतलं. दोन्ही पुणे जिल्हा आणि अहमदनगर जिल्हा दोन्हीकडे हे मंदिर बांधलेलं आहे. आपण दोन्हीकडे दर्शन घेऊ शकतो. हे पहा, इकडून टाकळी हाजीच्या हद्दीतून मी घेतलेलं हे कुंडाचं दर्शन तुम्हाला दाखवते. इकडे खूप मोठे मोठे असे रांजणखळगे तयार झालेले आहेत. पाणी वाहते. खरंच खूप विलोभनीय असं दृश्य आहे. श्री माता मळगंगा, शिरूर तालुका, पुणे जिल्हा. इथे होम असतो. इथली यात्रेला खूप लाखो भाविक असतात. इथे असं एक इथे एका विहिरीतून यात्रेच्या वेळेस आपोआप घागर वरती निघते असं हे पाहण्यासाठी यात्रेच्या वेळेस लाखो भाविक इथे गर्दी करतात. खूप मोठी अशी यात्रा भरते इथं. हे तुम्ही बघू शकता मंदिर. ह्या खडकातून सुद्धा पाणी झिरपत असतं. तर तुम्हाला मी असंच निघोजचं मळगंगा मातेचं मंदिर आणि इथं पर्यटन क्षेत्र असलेलं पूर्ण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. रांजणखळगे दाखवले जगप्रसिद्ध. हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.